नमस्कार मित्रांनो, आपल्या HDI world चॅनलवर मी आपले सर्वांचे स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया ग्रंथांमध्ये, पुराणांमध्ये नवरात्रीच्या 9 रंगांचा उल्लेख केला गेला आहे का? मित्रांनो, त्याआधी आपण नवरात्रीचे महत्त्व जाणून घेऊ. नवरात्र म्हणजे आदिशक्तीची म्हणजेच महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली यांची उपासना करण्याचा काळ. या 9 दिवसांमध्ये नवीची 9 रूपे पूजली जातात. या काळांमध्ये उपवास, जप, पाठ, व्रत केले जाते. शरीर मन शुद्ध करण्यासाठी हा काळ उत्तम मानला जातो. नवरात्रीमध्ये देवीने महिषासुरासारख्या राक्षसांचा नाश करून धर्माची स्थापना केली, याची आठवण म्हणजेच नवरात्र होय. तर मग चला मित्रांनो, आपण जाणून घेऊ कोणत्या ग्रंथांमध्ये, पुराणांमध्ये नवरात्रीच्या 9 रंगांचा उल्लेख केला आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मार्कंडेय पुराणातील देवी महात्म्य म्हणजेच चंडीपाठ, यामध्ये नवरात्रीचे महत्त्व सांगितलेले आहे. देवीच्या विविध रूपांच्या उपासना, उपवास, जप, तप, होम, हवन या सर्वांचा सविस्तरपणे उल्लेख केला आहे. पण नवीन वस्त्र किंवा विशेष रंगाच्या क्रमांचे वस्त्र परिधान करण्याचा उल्लेख केलेला नाही आहे. नवरात्रीमध्ये विशेष रंगांचे वस्त्र परिधान करण्याचे कारण म्हणजे काळानुसार लोकपरंपरा, राजपरंपरा आणि भक्तांच्या श्रद्धेनुसार 9 दिवस 9 रंग म्हणजेच नवा काळ या गोष्टी विकसित झाल्या. ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र यांमध्ये रंगांचे विशेष महत्त्व आहे. दोन्ही शास्त्रांमध्ये सांगितले आहे की रंगांसोबत आपली आवडच नाही तर आपल्या भावना, मन, शरीरांचा संबंध येतो. या शास्त्रांमधील रंगांचा आणि नवरात्रीच्या रंगांचा सुद्धा कुठेही जोड बसत नाही. हे सर्व रंग 9 दिवस 9 रंग हे फक्त देवीच्या 9 अवतारांमधून घेऊन लोकांनीच लोकांच्या आधुनिक विचारांमधून जोडलेले आहे. लोकपरंपरेनुसार महाराष्ट्रात नवरात्रीचे 9 रंग प्रचलित झालेले आहेत. हे दरवर्षी ग्रहस्थितीनुसार बदलतात.
आणि अशीच एक परंपरा गुजरातमध्ये गरबा, दांडिया आणि ज्यामध्ये नवनवीन वस्त्रे आणि आभूषणे परिधान केले जातात. तसेच बंगालमध्ये दुर्गापूजा करताना नवीन साड्या, नवा शृंगार केला जातो. मित्रांनो, म्हणजेच नवरात्रीमध्ये विशेष रंगांचे वस्त्र, आभूषण परिधान करण्याची ग्रंथातील आज्ञा नसून ही फक्त एक कालानुरूप वाढलेली लोकपरंपरा आणि भक्तिभावाची अभिव्यक्ती आहे. नवरात्रीमध्ये दररोज विशिष्ट रंगांचे वस्त्रे घालण्याची परंपरा कोणत्याही एकही प्राचीन ग्रंथात सांगितलेली नसून ही एक सांस्कृतिक परंपरा आहे, जी देवीच्या 9 रूपांशी जोडली गेलेली आहे. या परंपरेत प्रत्येक दिवसाचा रंग देवीच्या एका विशिष्ट रूपाचे प्रतिनिधित्व करतो आणि म्हणूनच विशिष्ट रंगांचे वस्त्रे परिधान केल्याने जीवनात सकारात्मकता येते आणि देवीचा आशीर्वाद मिळतो अशी श्रद्धा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.